ठाकरे गटाच्या एका माजी आमदाराचा उद्या रत्नागिरीमध्ये प्रवेश होईल, uday samant यांनी म्हटलं आहे. दावोस दौऱ्यावरून परत आल्यानंतर uday samant यांनी हा मोठा दावा केला आहे. पक्षप्रवेशाचा पहिला टप्पा उद्यापासून रत्नागिरीमध्ये सुरू होईल. uday samant यांनी म्हटलं, उद्धव ठाकरेंचे चार, काँग्रेसचे पाच आमदार शिवसेनेमध्ये प्रवेश करतील. uday samant यांनी म्हटलं आहे, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उद्यापासून रत्नागिरीपासून उद्धव ठाकरे गटाला खिंडार पाडायला सुरुवात होत आहे आणि त्याचा पहिला ट्रेलर उद्या तुम्ही रत्नागिरीमध्ये बघाल, असे म्हणत चार उबाठाचे आमदार, पाच काँग्रेसचे आमदार, तीन उबाठाचे खासदार, दहा माजी आमदार आणि असंख्य जिल्हाप्रमुख हे एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये सामील होत आहेत, असा मोठा दावा त्यांनी केला. पुढे ते असे म्हणाले, उद्या रत्नागिरीमध्ये पहिला पक्षप्रवेश करेल. रत्नागिरीचे काही माजी आमदार हे उद्धव ठाकरेंना सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. नंतर मी शिंदेच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर मार्गे सांगलीमध्ये येणार आहे, सांगलीत साताऱ्यात येणार आहे आणि नंतर पुण्यामध्ये, असे ते म्हणाले. जर तर जे माझ्या नावाची बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत त्यांनी हे पदाधिकारी आमच्याकडे म्हणजे शिंदेच्या पक्षामध्ये येण्यापासून रोखून दाखवावे, असं आव्हानही सामंतांनी नाव न घेता राऊतांना दिलंय. तुम्हाला याबाबत काय वाटतं कमेंट करून सांगा.